आमदार अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नाने हातकणंगलेच्या सेवेत नव्या पाच लालपरी दाखल. हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नाने आणखी पाच नवीन लालपरी बसेस हातकणंगलेकरांच्या सेवेत दाखल झाल्या. याचा लोकार्पण सोहळा आमदार अशोकराव माने, भाजप नेते अरुण इंगवले यांच्या हस्ते करण्यात आला. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर या बसेस इचलकरंजी आगाराकडे सुपूर्द करण्यात आल्या. इचलकरंजी आगारास बसेसची कमतरता भासत होती. यापूर्वी आमदार राहुल आवाडे यांच्या माध्यमातून पाच लालपरी देण्यात आलेले आहेत. आता आमदार अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नाने आणखीन पाच बसेस इचलकरंजी आगाराला मिळाल्या आहेत. पेठवडगाव मिरज अशी थेट बस सेवा सुरू करण्याची सूचना अरुण इंगवले यांनी केली. मान्यवरांचे स्वागत आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी केले. यावेळी सदस्य प्रसाद खोबरे, राजू इंगवले, अण्णासाहेब चौगुले, अमर इंगवले, शीतल हावळे, रमजान मुजावर, अमित पाटील, अनिल कांबळे, सुहास राजमाने, विजय निंबाळकर, आप्पा पाटील आदींसह प्रवासी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.